पालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून सर्वच पक्ष आपापल्या पक्षाच्या प्रचार कामास लागले आहेत. उमेदवारी निश्चित असलेले व पक्षाचे चिन्ह असल्याने मतदारांना भेटण्याचे सत्र सुरू झाले आहे. यंदा नगराध्यक्ष निवडणुकीत 10हून जास्त उमेदवार रिंगणात राहणार असल्याने सध्या तरी बहुरंगी लढतीचे चित्र पाहावयास मिळत आहे.
पूर्णा नगरपालिका निवडणुकीसाठी विधिग्राह्य रीतीने नामनिर्देशित केलेल्या उमेदवाराच्या यादीमध्ये ऑल इंडिया मजलिस ए इन्कलाब ए मिल्लत या पक्षाच्या वतीने शेख परवीन बेगम हबीब बागवान यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाच्या वतीने शिरीन बेगम मोहम्मद शफीक, आमदार रत्नाकर गुट्टे मित्रमंडळ यशवंत सेना यांच्या वतीने सौ विमलबाई लक्ष्मणराव कदम यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मोहम्मद रजिया बिनूर यांनी अपक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून सौ प्रेमाला Santosh Eklare, Communist Party of India पक्षाच्या वतीने सुलतानबी शेख कदर, वंचित बहुजन आघाडीकडून जोंधळे आम्रपाली केशव, शिवसेना शिंदे गटाकडून सभा कमलाबाई जनार्दन आप्पा कापसे, स्वराज्य शक्ती सेनेच्या वतीने तस्लीम सुलताना शेख अहमद, आम आदमी पार्टीच्या वतीने शेख जारा आमरीन शेख हुसेन यांनी उमेदवारी दाखल केली आहे. मोहम्मद वसिया सुलताना अखिल अहमद यांनी अपक्ष, काँग्रेस पक्षाच्या वतीने शेख हसीना बेगम लतीफ शेख यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. बहुजन समाज पार्टीच्या वतीने पुष्पाबाई बापूराव सूर्यतळ, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने उज्ज्वला अनिल कांबळे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. रिपाई आठवले गटाकडून राणी अविनाश कापुरे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर गायकवाड दीक्षा अरुण यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. नगराध्यक्षपदासाठी विधिग्राह्य नामनिर्देशनात 16 उमेदवारांचे नावे असून उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या मुदतीनंतर नगराध्यक्ष पदाचे स्पष्ट चित्र दिसून येणार आहे.